दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, पंढरपूर नगर परिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या डॉक्टर प्रणिता भगीरथ भालके यांनी आज नगराध्यक्षपदाचा चार्ज पंढरपूर नगर परिषदेमध्ये जाऊन घेतलेला आहे. तत्पूर्वी त्यांनी श्री संत नामदेव महाराज पायरी विठ्ठल मंदिरासमोर जाऊन तिथं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी त्यांनी मनोभावे पूजा केली आणि यानंतर त्यांनी पंढरपूर नगर परिषदेमध्ये जाऊन नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारलेला आहे. तत्पूर्वी मोठ्या प्रमाणात इथं शक्तीप्रदर्शनही करण्यात आलं. वाजत गाजत इथं कार्यकर्त्यांनी डॉक्टर प्रणिता भगीरथ भालके यांचं स्वागत केलं. मनसे नेते दिलीप धोत्रे, मोहम्मद उस्ताद यांच्यासह अनेक जण यावेळी उपस्थित होते. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सगळे नगरसेवक यावेळी उपस्थित होते. तसेच अधिकारी वर्गही या, या पदभार स्वीकारण्याच्या वेळी इथं उपस्थित होता. आणि यावेळी बोलताना डॉक्टर प्रणिता भालके यांनी स्पष्ट केलं की तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून निवडून आलेले नगरसेवक तर आपलेच आहेत, मात्र जे विरोधातले आहेत तेही आमचेच आहेत. सगळ्यांना बरोबर घेऊन पंढरपूर नगर परिषदेचा गाडा हाकला जाईल. नागरिकांच्या सगळ्या समस्या सोडवण्याकरता इथं प्रयत्न केले जाणार आहेत आणि शहरासाठी ज्या आम्ही अजेंडा आमचा जो होता नगर परिषद निवडणुकीच्या वेळी तो पूर्णतः राबवला जाईल, नागरिकांच्या समस्या सोडवल्या जातील. पहा काय म्हणाल्या डॉक्टर प्रणिता भालके.
काय नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारलाय, काय भावना आहेत, काय बोलतो?
काय पहिली
प्रथमतः मी सर्व पंढरपूरकरांचा, तमाम मायबाप जनतेचं मनापासून आभार व्यक्त करते की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सर्वांचा माझ्यावर जो आमच्या सर्व तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वरती जो विश्वास होता त्याच्यामुळे आज आम्ही इथं आहोत. प्रथमतः मी सर्व पंढरपूरकरांचा आभार व्यक्त करते.
काय आव्हान आहे? तुम्ही नगराध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. पंढरपूरच्या समस्या तुम्हाला माहिती आहेत, कोणत्या आता प्र- सुरुवात कुठून करणार?
ज्याप्रमाणे आम्ही आमचा अजेंडा जाहीर केला होता त्याप्रमाणे धूळमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर तसंच स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही हे प्रथम जे हे मुद्दे आम्ही प्रचारात घेतले होते त्या मुद्द्यावर भर देऊन शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून धुळीच्या बाबतीत असू द्या, रस्त्यावरील खड्ड्याच्या बाबतीत असू द्या, तसंच स्वच्छतेच्या बाबतीत असू द्या आणि सर्व समस्या सोडवण्याच्या आम्ही सध्या सुरुवात केलेली आहे ऑलरेडी.
तुमच्या आघाडीचे नगरसेवकांची संख्या कमी आहे, काय चॅलेंज वाटतं का, काय आव्हान वाटतं का काम करताना?
नाही, मला आव्हान वगैरे काही वाटत नाही, कारण मी माझ्या विजयाच्या त्याच दिवशी सांगितलेलं आहे की माझे तर माझे आहेत, समोरून आलेले सुद्धा आपलेच आहेत. सर्वांना सामावून घेऊन शहराच्या विकासासाठी, इथल्या लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही काम करणार आहोत. कुठलाही गट तट पक्ष पार्टी बाजूला ठेवून लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नातून आपल्या शहराच्या, आपल्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून काम करत असताना माझ्याकडून कोणाच्याही बाबतीत कसलाही दुजाभाव होणार नाही. प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचून, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नात मी करत असताना माझ्यासोबत सर्वच्या सर्व छत्तीस जण असतील असा शब्द आहे.
पंढरपूरचा विकास करण्यासाठी कोणत्या राजकीय पक्षामध्ये प्रवेश करायचं काय नियोजन आहे का? सध्या केंद्रात राज्यात भाजपचं सरकार आहे, भाजपमध्ये जाताना अशी एक चर्चा आहे.
नाही, आता तर तसं काही
शिंदे गटाची
हो, शिंदे गटामध्ये.
नाही, असं काही नाहीये. सर्वसामान्य मायबाप जनतेने मला इथं बसवलेलं आहे. सर्वसामान्य मायबाप जनतेला विचारात घेऊन येणाऱ्या काळामध्ये जो काही निर्णय असेल तो त्यांच्या विश्वासाला घेऊनच करणार आहोत. सध्या तर असं काही आमचं हे नाहीये. सध्या पहिल्यांदा जे काम स्वतःच्या अंगावर घेतलेले आहेत ते सर्वांना घेऊन सोबत घेऊन पहिला पूर्ण करायचे आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू झालेल्या आहेत, त्याच्यासाठी भालके कुटुंबियाची भूमिका इथून पुढच्या काळामध्ये काय राहणार आहे?
सगळ्यांना समावेशक असं घेऊन सर्वांना सोबत घेऊनच इथून पुढच्या काळात जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, तालुक्याच्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून भालके कुटुंब निर्णय घेईल.
नगरपालिकेच्या निवडणुकीतून अभिजित पाटील, तुम्ही म्हणत होता अभिजित पाटील आमच्या सोबत आहेत, त्यांचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे, पण अ, त्यांनी
हो ताई, अभिनंदन. चला.